वाहतूक पोलिसाचा लाच घेतानाचा प्रसंग महिलेने मोबाईलमध्ये केला कैद. पोलीस विभाग आणि लाच हा काही नवीन विषय नाही. त्यातल्या त्यात वाहतूक पोलीस म्हटलं तर त्यांना लाच घेतल्याशिवाय करमत नाही असे म्हणणे वावगे ठरू नये. ऑटो रिक्षा वाल्याकडून लाच घेणाऱ्या एका वाहतूक पोलिसाचा व्हिडिओ महिलेने मोबाईलमध्ये कैद केला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. हा प्रकार लक्षात आल्यावर पोलिसाने महिलेचा मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, पण याच वेळी राडा झाला. घटना MUMBAI येथील आहे. एका रिक्षा चालकानं ट्रॅफिक नियमाचं उल्लंघन केलं होतं. अशा परिस्थितीत अधिकृत दंड वसूल केला जाणं अपेक्षित होतं, पण त्याऐवजी संबंधित पोलीस अधिकाऱ्यानं अनधिकृतरित्या पैसे घेतले. तो क्षण एका महिलेने आपल्या मोबाईलमध्ये गुपचूप कैद केला आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतं, चोरी पकडली गेल्यावर रिक्षावाल्यानं गुपचूप पळ काढला आणि पोलीस कर्मचारी मी लाच घेतलीच नाही अशी सफाई देताना दिसतोय. महिलेनं आरोप केल्यावर दोघांच्याही चेहऱ्यावरचे भाव बदलतात. रिक्षावाल्यानं पैसे खिशात टाकले तर आजूबाजूला उभे असलेले इतर ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्यापासून चपळतेने लपण्याचा प्रयत्न करताना दिसतात. हा व्हिडिओ हजारो वेळा पाहिला गेलाय. दरम्यान MUMBAI ट्रॅफिक पोलीस विभागानं या व्हिडिओवर प्रतिक्रिया दिली असून ही घटना नेमकी कुठे घडली याचा तपशील मागवला आहे. नेटकऱ्यांनीही या पोलीस कर्मचाऱ्यावर जोरदार टीका करीत कठोर कारवाईची मागणी केली आहे.
हाँ, दो दो, रिश्वत दो, रिश्वत दो सर. आपके हाथ में पैसा है.
क्या पैसा है?
पैसा है, इधर दिखाओ हाथ में. ये देखो भाई, ये रिश्वत ले रहे हैं. जेब में पैसा डाले, देखो, ये देखो, जेब में अब भी मेरे सामने पैसा. ये देखो, नाम देखो, ये देखो, नाम देखो. ओ फोन हाथ नहीं लगाना. मैं कब से देख रहा हूँ इधर रिश्वतखोरी कर रहे इधर ऑटो के अंदर बैठ के. अब भी जेब में पैसा डाला है, देखो, राइट जेब में पैसा डाला है और ये बैठ के मेरे को कब से देख रहा है. ये सब इन लोग, ये देखो, ये सब इन लोग, ये देखो, वहां पर सब, ये देखो, छुप रहे हो, देखो, उन लोग सब रिश्वतखोरी करने, ये देखो.
ये फोटो लेना पहले.
ये देखो, ये देखो, कोई चालान नहीं काटे इन लोग ने, कोई भी चालान. अब भी चालान काट रहे, अभी चालान निकाल रहे, नहीं तो बैठ के इधर भाई बैठ के इधर पैसा ले रहे रिश्वत.
नहीं तो मैं बोलो ना, उसको बोलो.
वो देखो, सब छुप रहे हो, देखो उधर.
जाओ जाओ.
उसको पकड़ा ही नहीं.
जाओ, नहीं पकड़े ना आपको, जाओ.
Bureau report, MUMBAI.